नाशिक जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघटना सीटुचे जिल्हा अधिवेशन सी I T U कामगार भवन, खुटवड नगर, सातपूर येथे comrade Manjula Gavit, comrade Sitabai Gawali, comrade Rekhatai Khare, comrade Sunita Mogal यांच्या अध्यक्ष मंडळाच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. अधिवेशनाची सुरुवात ढोलताशा व घोषणा, फटाक्यांच्या आतिषबाजीत सिडको परिसरात मिरवणूक काढून जल्लोषात सुरुवात करण्यात आली. झेंडावंदन अंगणवाडीचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सुलक्षणा ठोंबरे यांच्या हस्ते करण्यात आलं. श्रद्धांजलीचा ठराव सीटूचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांनी सभेपुढे मांडला. अधिवेशनाचे उद्घाटन अंगणवाडीच्या राज्याध्यक्ष कॉम्रेड शुभा शमीम यांनी केलं. मागील कामकाजाचा व खजिनदारांचा ठराव अंगणवाडीच्या जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड कल्पनाताई शिंदे यांनी मांडला. या ठरावास सर्वानुमते मंजुरी देऊन एकमताने ठरावास मान्यता देण्यात आली. अधिवेशनात शुभेच्छा comrade Tukaram Sonje, comrade Appasaheb Watane, comrade Hiraman Telore, comrade Rahul Gaikwad यांनी दिल्या. पुढील काळासाठी पदाधिकारी व कार्यकारिणी एकूण पस्तीस कार्यकर्त्यांची कमिटीची निवड सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष comrade doctor D L Karad व मागील जिल्हा कमिटीच्या उपस्थित निवड निवडण्यात आली. जिल्हाध्यक्ष कॉम्रेड मंजुळा गावित, कार्याध्यक्ष कॉम्रेड सुलक्षणा ठोंबरे, उपाध्यक्ष कॉम्रेड कल्पना शिंदे, उपाध्यक्ष कॉम्रेड देविदास आडवळे, उपाध्यक्ष कॉम्रेड आप्पासाहेब वाटाणे, उपाध्यक्ष कॉम्रेड सुनीता मोगल, शहराध्यक्ष कॉम्रेड रेखाताई खरे, सचिव comrade Chhaya Jadhav, secretary comrade Lata Gawale, secretary comrade Sitabai Gawali, secretary comrade Pushpa Bagul, खजिनदार कॉम्रेड अरविंद शहापुरे. तसेच या अधिवेशनामध्ये जनसुरक्षा विधेयक रद्द करा, स्मार्ट मीटरची शक शक्ती बंद करा व अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांचा ठराव देखील यावेळी करण्यात आला. सूत्रसंचालन व समारोप सीटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आढवळे यांनी केलं. अधिवेशनाप्रसंगी उपस्थित comrade Sachin Malegaonkar, comrade Bhivaji Bhavale, comrade Santosh Kakade, comrade Santosh Kulkarni, comrade Santosh Kulkarni, comrade Sanjay Pawar, comrade Hiraman Telore, comrade Datta Rakshe, comrade Purushottam Gaikwad, comrade Nivrutti Kedar, comrade Mohan Jadhav, comrade Yuvraj Patil, comrade Atmaram Daware, comrade Satish Khairnar, comrade Swaroop Wagh, comrade Chhaya Jadhav, comrade Vijaya Tikal. अधिवेशनास उपस्थित अंगणवाडी महिला कर्मचारी. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.